पुढच्या वर्षी लवकर या.
तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है, आना ही होगा. हे, तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है, आना ही होगा. देखेंगी तेरी राहें प्यासी प्यासी निगाहें, तो मान ले तू मान भी ले कहना मेरा, लौट के तुझको आना है, सुन ले कहना दीवाना है, जब तेरा दर्शन पाएंगे चैन तब हमको पाना है. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
अरे घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे.
अरे घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे.
अरे झुण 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 घुंगरू वाजे, घुंगरू वाजे, अरे घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे.
अरे घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे.
अरे थुई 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 मोर नाचे.
अरे थुई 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 मोर नाचे.
अरे थुई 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 मोर नाचे.
अरे थुई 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 मोर नाचे.
अरे मोराच्या तालावर बाप्पा नाचे.
मोराच्या तालावर बाप्पा नाचे.
अरे मोराच्या तालावर बाप्पा नाचे.
मोराच्या तालावर बाप्पा नाचे.
झुण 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 घुंगरू वाजे, घुंगरू वाजे, अरे घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे.
घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे.
ओ खुशियों के दिन हो के गम का जमाना, दिल बस लेता है नाम तेरा. तेरे ही कारण है जीवन सुहाना, तू ही तो मन में तन मन में बसा. हर घड़ी ध्यान रहे तेरा, मैं हूँ तेरा चाहने वाला, जपता हूँ तेरी माला.
तो मान ले तू मान भी ले कहना मेरा, लौट के तुझको आना है, सुन ले कहता दीवाना है, जब तेरा दर्शन पाएंगे चैन कब हमको पाना है.
41 वर्ष आहे. 41 वर्षामध्ये गणपती बाप्पाची स्थापना केल्यापासून आजपर्यंत ते गेले 10-11 दिवस मंडळ, मंडळाचे कार्यकर्ते, देणगीदार, सेक्टर 17तले रहिवासी, व्यापारी, मुंबईतली जनता किंवा जी जी लोक या ठिकाणी दर्शनासाठी येतात, त्या सगळ्या लोकांनी गणपतीचं दर्शन घेऊन चांगल्या प्रकारे अतिशय भावनिक होऊन गणपतीचे दर्शन घेतलेलं आहे. आणि आज या गणरायाचं विसर्जन आहे. पारंपरिक पद्धतीनं म्हणजे लोकमान्य टिळकांनी गणपती स्थापन केला आणि विसर्जन सुद्धा केलं. हे आपण हे पारंपरिक पद्धतीनं विसर्जन करणार आहोत. गणपती स्थापना केल्यापासून परमनंट कोण ठेवत नाही, परंतु अशाच पद्धतीनं आपण सुद्धा स्थापन केल्यानंतर किंवा विसर्जन हे महत्वाचं आहे आणि ते पारंपरिक पद्धतीने विसर्जन आपण करणार आहोत. आणि अतिशय दुःख होतं की गेले 10 दिवस गेले 10 दिवस इथले कार्यकर्ते, रहिवासी, व्यापारी, भक्त त्यावेळेला गणरायाची प्रार्थना करतात, परंतु आज पारंपरिक आम्ही विसर्जन करतोय. गणेशाची मिरवणूक ढोल ताशाच्या गजरामध्ये मोठ्या प्रमाणात करत असतो. आगमन ज्या पद्धतीनं होतं तसं विसर्जन सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही इथले कार्यकर्ते, रहिवासी, व्यापारी, गणेशाचे भक्त हे मोठ्या प्रमाणामध्ये विसर्जन करत असतात. मी गणरायाच्या चरणी एकच विनंती करतो की मुंबईतील जनते, मुंबईतील व्यापारी, रहिवासी यांना सुखी ठेवावं. जे जे भक्त या ठिकाणी आपल्या दर्शनासाठी आले त्यांना आपण आशीर्वाद द्यावे आणि त्यांचं सुखी जीवन व्हावं ही गणेशाच्या चरणी प्रार्थना करतो.
लेटेस्ट बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी City Network YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.